आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नेवासा, नेवासा शाखा घोडेगाव येथील कांदा बाजारभाव. लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत तागडमामा यांच्या आडतीवरील. एकच उद्देश, शेतकरी बांधवांना घर बसल्या सदर लिलावाची माहिती ही घर बसल्या समजली पाहिजे. चला तर सुरू करूया लाईव्हमध्ये कांदा लिलाव तागडमामा यांच्या आडतीवरील नेवासा घोडेगावमधील.
1200 रुपये, 1300 रुपये, 1400 रुपये, 1500 रुपये, 1600 रुपये, 25 रुपये, 1700 रुपये, 1750 रुपये, 1800 रुपये, 1850 रुपये, 1900 रुपये, 50 रुपये, 2000 रुपये, 50 रुपये, 2100 रुपये, 2100 रुपये SPM करा. चला आता हे किती 5 गोणे घ्या. पुढे जा. 1000 रुपये, 1100 रुपये, 1200 रुपये, 25 रुपये, 1300 रुपये, 1400 रुपये, 50 रुपये, 1500 रुपये, 1500 रुपये दिनेश करम. हे खाली होते, खाली होते, डॅमेज होते. मालधनी दागिना करून देऊ याच्यामध्ये. शिंदे साहेब डॅमेजची नोंद करा.
कोणी घरला खाली.
हा, असं बघून घ्या. 1000 रुपये, 1100 रुपये, 1200 रुपये, 1250 रुपये, 1300 रुपये, 1350 रुपये. मालधनी दागिना करून देऊ याच्यामध्ये. 1400 रुपये, 1450 रुपये, 1500 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 1600 रुपये, 1600 प्रदीप करा. 150 रुपये, 200 रुपये, 200 रुपये एच मार्क करा. खाली होत रे दादा, खाली होत कधी बारा घेत सर. असं बघू दागिने डॅमेज नोंद करा साहेब. मालधनी डॅमेज येऊन देऊ नका याच्यामध्ये. 300 रुपये, 400 रुपये, 500 रुपये, 600 रुपये, 700 रुपये, 800 रुपये आराम करा. कोणचं खाली बाबा? दोन घ्या, खाली होत चल. यार इकडे गेल ते जोरदार धरू लागला दादा त्याला. 200 रुपये, 300 रुपये, 400 रुपये, 500 रुपये, 25 रुपये, 600 रुपये, 700 रुपये, 700 रुपये एसबीटी करा. अजून एक चल. 1000 रुपये, 1100 रुपये, 50, 1200 रुपये, 25 रुपये, 1300 रुपये, 25 रुपये, 1400 रुपये, 50 रुपये, 75 रुपये, 1500 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 1600 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 1700 रुपये, 1700 रुपये, 1700 रुपये, 1700 रुपये, 1700 रुपये KR करा.
ते खाली होत.
हा त्यांना म्हणा आता दीपूची गाडी घ्यायला होता. 500 रुपये, 600 रुपये, 700 रुपये, 800 रुपये, 900 रुपये, 900 आराम करा. चला मोठा चोपडा बघा. 300 रुपये, 400 रुपये, 500 रुपये, 600 रुपये, 50 रुपये, 700 रुपये, 800 रुपये, 800 रुपये, 800 रुपये RK करा. होता अजून एक. चला डाळिंबात खाऊ याला.
1600 रुपये, 1700 रुपये, 50 रुपये, 1800 रुपये, 1900 रुपये, 1950 रुपये, 2000 रुपये, 25 रुपये, 2100 रुपये, 2125 रुपये, 2150 रुपये, 2200 रुपये, 2250 रुपये, 2300 रुपये, 2300 रुपये SPM करा. 1100 रुपये, 1200 रुपये, 1300 रुपये, 1400 रुपये, 1500 रुपये, 1600 रुपये, 25 रुपये, 1700 रुपये, 1800 रुपये, 1800 रुपये SPM करा. 150 रुपये, 200 रुपये, 300 रुपये, 400 रुपये, 400 रुपये बोतल करा. 800 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये, 25 रुपये, 1100 रुपये, 1150 रुपये, 1200 रुपये, 1250 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये जेती करा. होता अजून दोन हप्ता तुला असं होईल, याला छाटावं लागेल. हे उल्ला आलं नाव उघडलं. 100 रुपये, 150 रुपये, 200 रुपये, 250 रुपये, 300 रुपये, 50 रुपये, 400 रुपये बोतल करा. 150 रुपये, 200 रुपये, 250 रुपये, 300 रुपये, 350 रुपये, 350 आरके करा. चला कोटी 600 रुपये, 700 रुपये, 800 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये जेटी करा. 1000 रुपये, 1100 रुपये, 1200 रुपये, 1300 रुपये, 25 रुपये, 1400 रुपये, 1450 रुपये, 1500 रुपये, 1500 रुपये दिनेश करा. होता अजून एक चल काय. 1000 रुपये, 1100 रुपये, 1200 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 1300 रुपये, 1350 रुपये, 1400 रुपये प्रदीप करा. चला ते किती पुढं? एक मिनिट माऊली, माल बघू द्या. 200 रुपये, 300 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 400 रुपये, 450 रुपये, 500 रुपये, 500 रुपये आणखी करा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, हा आमचा नाशिक लाल कांद्याचा प्लॉट आहे. कोणाला पाहिजे असल्यास संपर्क करा. राहणार घोडेगाव, सिद्धार्थ पठारे. आज दिनांक 28 मार्च 2024. कोणाला पाहिजे असल्यास कॉन्टॅक्ट करा बियाण्यासाठी.